राज्यकर्त्यांचे दलित वस्त्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष देश स्वातंत्र्य झाल्यापासून रस्ते नाले केलेच नाही गेवराई तालुक्यातील उमापूर हे जिल्हा परिषद गटाचे गाव असून जवळपास वीस हजार लोकसंख्येचे गाव असून देश स्वातंत्र्य झाल्यापासून अनेक सरकारे बदलली तर एक हजार नऊशे पासून गावाला अनेक जिल्हा परिषद सदस्य सरपंच लाभले परंतु कोणीही दलित वस्त्यांकडे लक्ष दिले नाही वित्त आयोगाचा कोट्यावधी रुपये निधी कागदोपत्री विकासकामे केल्याचे दाखवून सरपंच ग्रामसेवक यांनी संगनमताने हडप केला असल्याचा आरोप भीमनगर व साठेनगर भागातील नागरिकांनी केला आहे वारंवार तोंडी व लेखी माहिती दिली असताना प्रशासनाने केवळ वेळकाढोपणा करून दलित वस्तीतील लोकांना जाणीवपूर्वक छळण्याचे काम केले आहे असा देखील आरोप दलित वस्तीत वास्तव्य करणाऱ्या लोकांनी केला आहे निवडणुकीच्या वेळी लोकप्रतिनिधी केवळ मोठमोठी आश्वासने देतात आणि निवडणुका उरकल्यानंतर पुढील निवडणूक येईपर्यंत गावाला तोंड देखील दाखवत नाहीत तर बंगल्यावर गेल्यावर भेट देखील देत नाही भीमनगर व साठेनगर भागात तात्काळ रस्ते व नाल्या केल्या नाहीत तर लोकप्रतिनिधीच्या बंगल्यासमोर तसेच ग्रामपंचायत कार्यालयासमोर थिया आंदोलन करणार असल्याचे या भागातील रामदास मोरे दादासाहेब बनसोडे अनिल तुरुकमारे गणेश कापसे सनी कापसे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले उमापूर ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी डी के पांडुळे यांना विचारले असता वित्त आयोगाच्या निधीतून भीमनगर व साठेनगर भागातील रस्ते व नाल्या करू असे सांगितले